नमस्कार.
नमस्कार, हॅलो, नमस्कार. Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते.
खूप खूप हाय.
आजचा दिवस तुम्हाला आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत,
फुलला करू दे
सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत.
आणि मांडी बसला.
हा, मांडीवर बसला गणपती.
शंका बाबा आले, शंका बाबा पालूनी अंडी बसला मंगलती शंका बाबा पालूनी.
<laughs> तर आज जवळजवळ मी महिनाभराने व्हिडिओ शूट करते. महिनाभरामध्ये मला अजिबात व्हिडिओ शूट करायला वेळ मिळाला नाही.
मी फुगना
खूप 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 दुसऱ्या गोष्टींमध्ये बिझी होते, त्याच्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करायला अजिबातच वेळ मिळाला नाही.
मी ना फुगा
त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ पण नाही आणि व्लॉग पण नाही आणि काहीच नाही, कसलेच व्हिडिओ मी शूट केलेले नाही आणि इन्स्टाला पण काहीच पोस्ट करत नव्हते आणि त्याच्यामुळे कमेंट्स अशा पडत होत्या किंवा इन्स्टाला पण असे नाही का हे येत होते, मेसेज येत होते की तू यूट्यूब, थांब ना बेटा, तू यूट्यूबला का व्हिडिओ पोस्ट करत नाही आहेस, यूट्यूबला व्हिडिओ का येत नाही आहेत तुझे, तर अशा कमेंट्स येत होत्या इन्स्टाला सुद्धा.
केला. हे ना हे ना हे ना हे ना हे ना हे ना हे ये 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 हे ना मी फुगा ना खेळतो.
आणि <laughs> त्याच्यामुळं म्हटलं आज थोडासा वेळ काढून आपण व्हिडिओ पोस्ट.
मी ना मी ना मी ना मी मी ना फुगा खेळतो.
ऐक ना बेटा, इकडे ऐक, इकडे जरा चल इथं बस.
काय
म्हटलं आज जरा वेळ काढून आपण व्हिडिओ पोस्ट करूयातच, सांगूयातच की आपण काय करतोय सध्या, की त्याच्यामुळे होत नाहीये वेळ. तर झालं असं, मागच्या महिन्यामध्ये बहिणीचं लग्न ठरलं आणि लग्न ठरलं त्याच्यानंतर त्यांचं घर बघायला जायचं, मग त्याच्यानंतर लगेचच साखरपुडा त्यांचा झाला, मग साखरपुड्याची तयारी,
चालेल ना. आणि ना आणि ना आणि ना हे मंदिरच्या ना इकडं गेलाय, मागं ना मंदिर गेलाय.
लगेचच साखरपुड्याची तयारी आणि मग साखरपुडा झाला, अगदी आठवडाभरामध्ये साखरपुडा झाला. मग त्याच्या तयारीमध्ये तो सगळा आठवडा गेला. त्याच्यानंतर साखरपुडा झाला त्यांचा. त्याच्यानंतर त्यांच्या साखरपुड्यानंतर दोन दिवसातच आम्ही गावाला गेलो, कारण आमच्या गावची यात्रा होती. मग ह्या वर्षी पहिल्यांदा आम्ही चार पाच दिवस राहण्यासाठी गावाला गेलो होतो. तर त्याच्यामुळं मग गावाला जायची तयारी तिच्या साखरपुड्यानंतर चालू झाली. मग त्याच्यानंतर गावाला गेलो होतो. गावाला गेल्यानंतर म्हटलं की म्हणजे जो फील घ्यायचा होता तो फक्त घ्यायचा होता, कुठलंही काही काम नाही, काही नाही, असं काही करायचं नव्हतं. फक्त आपण एन्जॉय करण्यासाठी आलो आहे, एन्जॉयच करायचं होतं फक्त. त्याच्यामुळे त्यावेळेला पण आणि झालं असं की घराचं काम चालू होतं आमच्या गावाकडच्या, तर ते कंप्लीट झालं. मग ते कंप्लीट झाल्यानंतर थोडीफार कामं होती घरातली, त्यामुळे ती सगळी कामं पहिले दोन दिवस तर आमचे तसेच गेले की घर व्यवस्थित सेट करायला.
ये ना ये ना ये ना ये ना ये ना ये ना शाप हे ना अशी ना वैताग देतो.
थांब ना बेटा, कारण घरात हां, घरातली प्रत्येक गोष्ट अगदी तेला मिठापासून इथून सगळं नेणं होतं. त्याच्यामुळं मग घर पूर्ण सेट करण्यातच आमचे पहिले दोन तीन दिवस गेले. त्याच्यानंतर मग थोडंसं तिकडेच फिरायचं वगैरे, शेतात वगैरे, चिनूला दाखवायचं होतं शेत, सगळं शेती वगैरे सगळं पाहायचं होतं त्याला. आणि त्याच्यामुळं फारसं काही फारसं म्हणजे मला व्हिडिओ शूट करायला असा वेळच नाही मिळाला. आणि प्रॉपर असं म्हणजे जो सेटअप असतो ना तो सेटअप घराचा झालेलाच नाही, अजूनसुद्धा नाही झालेला आहे. एक आम्ही चार दिवस राहणार या हिशोबाने थोडीफार अशी तयारी करून तसं गेलेलो होतो. त्यामुळे मग तिकडे गावाला आमचे एक आठवडाभर तो तसा गेला. त्याच्यानंतर मग गावाकडून आलो. गावाकडून आल्यानंतर मी लिटरली आजारी पडले. आजारी म्हणजे इतकी बेकार आजारी पडले की दोन सलाईन लावाव्या लागल्या, इतकी आजारी पडले की म्हणजे इतकं अशक्तपणा आला मला. कारण गेल्या महिना दीड महिन्यापासून एवढी सगळी धावपळ होत होती ना, खूप धावपळ होत होती की सगळंच एक एकदमच आलं ना सगळं, आणि त्याच्यामुळे इतकी धावपळ होत होती.
नाना
आणि मग शेवटी दोन सलाईन लावाव्या लागल्या, तेव्हा कुठे आता जरा तरतरीत आता झालेली आहे. कालपासून जरा मी व्यवस्थित आहे, मस्त आहे. तर गावाकडून आल्यापासून जवळजवळ आता दहा दहा वगैरे दिवस झाले असतील.
मला ना
तर ते दहा दिवस असेच गेले माझे, आजारपणातच गेले. त्याच्यामुळे त्यामध्ये सुद्धा व्हिडिओ शूट करायला काही जमला नाही. आता म्हटलं आज आज पण झालं असं, आज थोडंसं आमचं काम सकाळी लवकर आवरलं. म्हणजे चिनूचे बाबा गेलेत आज मुंबईला कामासाठी, ते मुंबईला गेलेत आणि त्याच्यामुळे ते सकाळी सहा वाजताच आज गेले निघून.
मला ना मला ना
आणि त्यामुळं सकाळीच जवळजवळ आठ वाजेपर्यंत.
मला ला ला म्हणून चिनूला ना जायचे म्हणून घे चिनूला.
हो जा ना जा ना तू, मी बाबाला सांगते. मग आठ वाजेपर्यंतच माझं सगळं घरातलं काम आवरलेलं होतं. आज सगळं टोटली सगळं आवरलेलं होतं. चिनू पण लवकर उठला होता बाबांना बाय करायला, त्याच्यामुळं सगळंच अगदी सगळं सगळंच आवरून झालं होतं. त्यात आज आहे चतुर्थी, तर त्याच्यामुळे असं काही
मला ना जायचे ना इकडं ना इकडं एवढं कटला नाही म्हणून जायचे
हां मग चतुर्थी आहे आज, त्याच्यामुळे मग चतुर्थीचं असं एकतर फराळ.
म्हणून ला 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 ला. थांब ना मामा, थांब ना. हे ना हे खट्टा एवढा काढला, एवढा खट्टा केला एवढा
ओके ओके. मग त्याच्यामुळे मग एकटीचाच उपवास, चिनूसाठी चिनूचा काही उपवास नसतो नाही का. आमच्या आमच्या खाऊन पिऊन उपवास असतो. मग त्याचं जेवण वगैरे तेवढंच, एकटीचं असेल तर मी काही फराळ करत बसत नाही किंवा काही बनवत बसत नाही एकटीसाठी, त्यामुळं काही स्वयंपाकाचा आज इश्यू जास्त आला नाही. चिनू पुरता तेवढा चिनूने सकाळी खिचडी भात खाल्लाय, मग अशी चॉकलेट मिल्क पिल्लाय.
म्हणून ते ना बघ चॉकलेट खालाय पहिला मम्मीने
हां हां आणि वरचं त्याचं चालूच असतं, बिस्किट खा, फरसाण खा, असं तसं. त्याच्यामुळे मग स्वयंपाकाचाच काही मॅगी खा, असं सगळंच चालू असतं.
आणि मॅगी खा, हा
त्याच्यामुळे असं काही विषय आलाच नाही स्वयंपाकाचा.
शी गजत बडा ऐकलं.
<laughs> त्यामुळं आज भरपूर असा वेळ मिळाला, मस्त आराम वगैरे सगळं करून झालं माझं. आणि आत्ता साधारण वाजले साडेपाच वगैरे. पाणी आलंय, पाणी भरायला ठेवलेलं आहे, आत्ता मी टाकी भरायला ठेवली आहे, घरातलं पाणी भरलं. आणि चिनोल्याला म्हणलं आपण एक छोटासा व्हिडिओ शूट करूयात की आपण काय करत होतो महिनाभर आणि त्याच्यामुळे का व्हिडिओ येत नव्हते.
थांब ना थांब ना मम्मा थांब ना मम्मी मम्मी थांब ना. हे ना जुआव जुआव चॅपिने आपाची शील मेमन मेमन करले म्हणून
होय, तो रो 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 यो बोटची कविता गातोय. <laughs>
हे ना शुन बाबाची नाही घेऊन गेले.
हा, मग आता ह्यांचा फोन येस तोपर्यंत तरी आम्ही आज निवांत आहे, कारण ते आज येणार आहेत की उद्या येणार आहेत हे पण माहीत नाही. त्याच्यामुळे मग निवांतच आहे, सकाळ लगेच काही स्वयंपाकाला लागायचं नाही.
त्यांना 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 ते
तर आज चंद्र आहे साडेनऊचा, त्याच्यामुळे तर काही सीनच येत नाही लवकर स्वयंपाकाचा. तर मग हे जर आज येणार नसतील तर आमच्या दोघांसाठी काहीतरी शॉर्टकटमध्येच मी बनवणार आहे.
त्यांना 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 थांब ना त्यांना हे ना बोबल ना फेकला ना हे आपण नवीन आणू.
अशा माझ्या आता पोपट महिनाभरामध्ये बोलायला लागलाय, इतका बोलायला लागलाय की त्याच्या प्रश्नांची उत्तरं देऊ देऊच नाकी नऊ यायला लागलेली नाही का.
आ हे
प्रत्येक प्रश्नामध्ये त्याचा असतो, मम्मा हे का केलं, हे कशासाठी केलं, हे कोणी केलं, हे कशाला आणलं, हेच त्याचे प्रश्न सारखे असतात नाही का. तर असो असं सगळं महिनाभरामध्ये, महिना दीड महिन्यापासून हे सगळं चालू होतं. त्याच्यामुळे मला काही काही म्हणजे काहीच व्हिडिओ शूट करायला जमले नाही आणि त्याच्यामुळं व्हिडिओ येत नव्हते. तर आता थोडा थोडा वेळ काढून मी ते करणार आहे, कारण आता परत लग्नाची तयारी चालू झालेली आहे आणि लग्नाच्या तयारीमुळं परत हेच होणार आहे, कारण महिनाभरामध्ये लग्न आहे आणि लग्नाच्या तयारीत असंच ये जा ये जा हे ते सगळं, हे घ्यायचं ते घ्यायचं, पण शक्य तेवढं व्हिडिओ शूट करण्याचा मी प्रयत्न करतच जाईल.
मामा थांब ना थांब ना थांब ना थांब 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 ते ना थांब ना थांब ना
बोल ना बोल ना.
हे ना लागला ना ना हे ताई चालू नाही आहेत. हे ना आता ना लागला ना आणि ना हे ना नको आणि पाय खायची.
<laughs> बर माझ्या पोपट.
बाबा ना मी ना
तर असं सगळं आम्ही महिनाभरापासून करत होतो, त्याच्यामुळे नाही जमला व्हिडिओ शूट करायला. तर इथून पुढे मी ट्राय करेल की शक्य तितके व्हिडिओ मी शूट करेल, कारण मला पण ह्या सगळ्या मेमरीज अशा शूट करून ठेवायच्या आहेत, पण मला ते शक्य होत नाहीये एकटीला की स्वतःच स्वतःच कामं करणं, स्वतःच व्हिडिओ शूट करणं आणि ही बाहेरची कामं आहेत आणि धावपळीची कामं आहेत, त्याच्यामुळं थोडंसं अवघड होतंय.
शक्य
कारण मी मागचे पण व्हिडिओ ट्राय केले होते की आपण हे शूट केले पाहिजे, पण ते नाही होते, त्याच्यामुळे थोडंसं असं जम्बलिंग व्हायला लागले म्हणून व्हिडिओ येत नाही आहेत. पण मी आता ट्राय करतीये की येतील व्हिडिओ. तर असं सगळं होतं. तर हेच सांगायचं होतं म्हणून आजचा हा छोटासा व्लॉग शूट केला. तर बघू आता जसं जमेल तसे व्हिडिओ येत जातील.
त्याला काय?